पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये झपाट्यानं वाढ होत असल्याचं चित्र दिसतंय. नुकत्याच नाना पेठेत झालेल्या टोळीयुद्धात आयुष कोमकरचा खून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. कोथरूड परिसरात मध्यरात्री घडलेल्या या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण पसरलंय. गाडीला साईड न दिल्याचा वाद आणि थेट गोळीबार. मिळालेल्या माहितीनुसार कोथरूडमधील शिंदेचाळ भागामध्ये एका वाहन चालकाने Gaiwal टोळीच्या गाडीस साईड दिली नाही. एवढ्याशा कारणावरून टोळीतील गुंड संतापले आणि थेट कारमधील व्यक्तीवर गोळीबार केला. या घटनेमध्ये प्रकाश धुमाळ यांना गोळ्या लागल्या असून ते गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीने सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक चौकशीत Gaiwal टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे यांची नावे समोर आली आहेत. यापैकी मयूर कुंभारेने थेट पिस्तुलातून 3 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 2 गोळ्या प्रकाश धुमाळ यांच्या मानेला व मांडीला लागल्या. सुरुवातीला 3 राऊंड फायरिंग झाल्याची माहिती मिळत होती. मात्र आता पोलिसांकडून फक्त 1 राऊंड फायरिंग झाल्याचं सांगितलं जात आहे. आंदेकर टोळीच्या गोळीबारानंतर लगेचच Gaiwal टोळीचा हल्ला. काही दिवसांपूर्वी नानापेठेत झालेल्या खळबळजनक टोळीयुद्धात 19 वर्षीय आयुष कोमकरची आंदेकर टोळीने निर्दयीपणे हत्या केली होती. आयुष हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा असल्यानं आंदेकर टोळीने सूड उगवला होता. आता लगेचच Gaiwal टोळीने पुन्हा गोळीबार घडवल्यामुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. मध्यरात्री भर रस्त्यात झालेल्या या फायरिंगमुळे परिसरातील नागरिक भयभीत झालेत. काही दिवसात सलग 2 मोठे गुन्हेगारी प्रकार घडल्यामुळे पुण्यातील टोळीयुद्ध पुन्हा एकदा डोकं वर काढत असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपींचा शोध घेतला जातोय.